हाथी घोड़े तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. या वाक्यावर ज्यांनी मनं जिंकली त्या कवी कलश यांचं पात्र साकारणाऱ्या अभिनेत्यावर आता चौफेर कौतुकाचा वर्षाव होतोय. आपणही आतापर्यंत कवी कलश यांच्या मैत्रीचे दाखले देणाऱ्या अनेक पोस्ट सोशल मीडियावर पाहिल्या असतील. एक दशकाहून अधिक काळ अतोनात स्ट्रगल केलेल्या या अभिनेत्याने छावा चित्रपटातील भूमिकेने आता प्रेक्षकांच्या मनात कायमस्वरूपी स्वतःचं स्थान निर्माण केलंय. त्यामुळे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा कवी कलश यांची भूमिका साकारणाऱ्या vineet kumar singh याच्या कारकिर्दीवर एक नजर टाकणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. छावा चित्रपटात छत्रपती संभाजीराजेंच्या अत्यंत जवळच्या एका व्यक्तीचं पात्र दाखवण्यात आलंय आणि हे पात्र म्हणजे कवी कलश. मुघलांचा दरबार गाजवल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांपर्यंत कवी कलश येऊन पोहोचतात आणि पाहता पाहता त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तींमध्ये सहभागी होतात. कवी कलश हे छत्रपती संभाजीराजांसाठी काहीही करायला तयार असतात, पण तरीही अनेक जण कायमच त्यांच्याकडे संशयी नजरेने पाहतात. पुढे या संशयाचं काय होतं हे आपणही चित्रपटात पाहिलंच. मात्र आता विकी, रश्मिका, अक्षय खन्ना यांच्या बरोबरीनेच कवी कलश साकारणाऱ्या vineet kumar याचं सुद्धा कौतुक होतंय हे आपल्याला अमान्य करता येणार नाही. खूप कमी लोकांना माहिती आहे की vineet kumar singh हा अभिनेता असण्याबरोबरच एक परवानाधारक डॉक्टर सुद्धा आहे. त्याने आर ए पोद्दार आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमधून आयुर्वेद, औषध आणि शस्त्रक्रिया या विषयात पदवी प्राप्त केली आहे. इतकंच नाही तर नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातून त्याने आयुर्वेदात एम डी म्हणजेच डॉक्टर ऑफ मेडिसिन ही पदवी सुद्धा मिळवलेली आहे. वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर, डॉक्टर झाल्यानंतर त्यातील यशस्वी कारकीर्द सुरू असतानाच अजूनही आपल्याला काहीतरी वेगळं करायला हवं हा विचार त्याच्या डोक्यात घोळत होता आणि याच विचारातून त्याने एक वेगळा मार्ग निवडला. डॉक्टरकी सोडून थेट इंडस्ट्रीमध्ये नशीब आजमावण्याचा निर्णय घेतला. यशस्वी वैद्यकीय कारकीर्द सोडून अभिनेता बनण्याच्या त्याच्या या भुकेने त्याला काही काळ स्ट्रगलरच ठेवलं. त्याने अनेक चित्रपटांमध्ये आपल्या दमदार अभिनयाने आतापर्यंत खोलवर छाप सोडली होती, पण तरीही त्याला एक वेगळी ओळख हवी होती आणि खरं तर ही संधी छावामधील कवी कलश या भूमिकेतून त्याच्यापाशी आली. vineet kumar सिंगने यापूर्वी सुद्धा अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय, मात्र त्याची खरी ओळख झाली ती दोन हजार बारा मध्ये आलेल्या गँग्स ऑफ वासेपूर या चित्रपटातून. याशिवाय Mukkabaaz, Ugly, Gold, Gunjan Saxena the Kargil Girl या चित्रपटांमध्ये सुद्धा विनीतने काम केलंय. मात्र या चित्रपटातील भूमिकांना त्याला फारशी प्रसिद्धी मिळाली नाही. पण म्हणतात ना, मोठी झेप घ्यायची असेल तर दोन पावलं मागे जावं लागतं, तसंच काहीसं विनीतच्या बाबत झालं आणि विनीतच्या वाट्याला आली छावा चित्रपटातील कवी कलश ही भूमिका. ही भूमिका साकारताना विनीतने अक्षरशः आपला प्राण ओतून काम केलेलं आहे. त्याचा अभिनय या चित्रपटात खूपच प्रभावी ठरलेला आहे. प्रत्येक कवितेमध्ये त्याने आपल्या शैलीनं प्राण फुंकलाय असं म्हणता येईल. जेव्हा कवी कलश चित्रपटांमध्ये कविता वाचतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरील सौम्यता, हास्य दिसून येतं पण त्याच वेळेला शौर्यपूर्ण कविता करताना त्यांच्या आवाजातील गर्जना प्रेक्षकांच्याही मनात धडकी भरवते. त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा प्रचंड संताप हा प्रेक्षकांच्या डोळ्यात सुद्धा उतरतो. जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है हे वाक्य सुद्धा विनीतच्या अभिनयाच्या ताकदीचं जाणीव करून देणारं ठरतं. एकूणच काय तर खेळाडू वजा डॉक्टर वजा अभिनेत्याने म्हणजेच vineet kumar singhने छावा चित्रपटातून आपला वीस वर्षांचा स्ट्रगल हा सार्थकी लावलाय असं म्हणावं लागेल. तुम्ही आतापर्यंत बॉलिवूडच्या बॉक्स ऑफिसवरती चर्चेत असलेला छावा चित्रपट पाहिला का? पाहिला असेल तर आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पाहत रहा Loksatta live.